श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील महसूल विभागात बोकाळलेल्या भ्रष्टाचारावर कोणतीही कारवाई करण्यात विद्यमान जिल्हाधिकारी मोठ्या प्रमाणात कसूर करत असल्याचं स्पष्ट झालंय. एकीकडे महसूल विभागात भ्रष्टाचार प्रचंड बोकाळलेला असताना त्यावर कुठलाही अंकुश जिल्हाधिकारी लावताना दिसून येत नाही, तर दुसरीकडे वारंवार आपल्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाला देखील जिल्हाधिकारी केराची टोपली दाखवत आहेत. खरे तर जिल्हाधिकाऱ्यांनी होत असलेला हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन महसूल विभागात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराला निपटून काढण्यासाठी विविध पातळ्यांवर लढत देत आहे. केवळ वृत्तमालिका प्रकाशित करून आम्ही थांबलेलो नाही, तर भ्रष्टाचाराचे इत्थंभूत पुरावे हे वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील केलंय. सुरुवातीला बुलढाण्यातील अधिकाऱ्यांकडे सर्व भ्रष्टाचाराची माहिती पोहोचवण्यात आली, मात्र बुलढाण्यातील सर्व अधिकारी हे धृतराष्ट्र बनल्याचं दिसतंय. त्यांना आपल्याच कनिष्ठ अधिकाऱ्यांचा एकतर भ्रष्टाचार दिसत नाही किंवा त्यांच्या भ्रष्टाचारात ते सामील आहेत. म्हणूनच महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय टेकाळे असोत की भ्रष्टाचारात अग्रेसर असलेले तत्कालीन तहसीलदार रुपेश खंडारे असो, कुणावरही कारवाई होताना दिसून येत नाही. प्रत्येक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याकडे हे प्रकरण झटकून देत आहेत. ही स्थिती पाहून दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं मग थेट अमरावती महसूल आयुक्त कार्यालयात बुलढाणा महसूल विभागातील भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची माहिती पोहोचवली. या भ्रष्टाचाराबाबतची माहिती मिळाल्यानंतर महसूल आयुक्त कार्यालयात थोडीफार का होईना परंतु हालचाल दाखवली. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या वतीनं अमरावती महसूल आयुक्त कार्यालयात महाभ्रष्टाचारी मंडळाधिकारी विजय टेकाळे यांनी सातगाव म्हसला येथे मंडळ अधिकारी असताना जो काही भ्रष्टाचार केला त्याची सविस्तर माहिती पोहोचवली. टेकाळे यांनी सातगाव येथे असताना मोठ्या प्रमाणात तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन केलं. त्यांनी जमीन वाटणी करताना जी काही योग्य प्रक्रिया राबवावी लागते, कागदपत्रांची पूर्तता करावी लागते आणि त्याची योग्य ती नोंदणी करावी लागते, यापैकी काहीही प्रक्रिया केली नाही. केवळ स्टॅम्प पेपरवर त्यांनी जमिनीची वाटणी करून दिल्या. बरं, विशेष म्हणजे ही वाटणी करतानाही त्यांनी मोठ्या प्रमाणात मनमानी केली आहे. त्या संदर्भात त्यांच्या विरोधात अनेक तक्रारही करण्यात आले. मात्र टेकाळे हे सध्या महसूल विभागाचे जावई बनलेत. टेकाळे यांनी कोणताही गुन्हा केला, कोणताही नियम मोडला, शासनाला कितीही चुना लावला, कितीही नियमभंग केला तरी त्यांच्यावर कारवाईच करायची नाही असा चंग महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी बांधलाय. त्यामुळे त्यांच्यावर या संदर्भात कारवाई झाली नाही. टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराची लक्तरं जेव्हा महसूल आयुक्त कार्यालयात पोहोचली तेव्हा तेथून दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी एक पत्र जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं. तसंच टेकाळे यांनी तुकडेबंदी अधिनियमाची जी काही वासलात लावली त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश अमरावती महसूल आयुक्त कार्यालयातील महसूल उपायुक्त संजय पवार यांनी दिले.
29 जानेवारीला निघालेले हे पत्र काही दिवसांमध्ये बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेच असणार अशी अपेक्षा आहे. मात्र आता महसूल आयुक्त कार्यालयातून निघून या पत्राला सुमारे एक महिन्यांचा कालावधी होत आलेला आहे. परंतु अद्यापही जिल्हाधिकाऱ्यांकडून या चौकशी संदर्भात किंवा कारवाई संदर्भात कोणतीही हालचाल दिसून येत नाही. सध्या जिल्हाधिकारी किरण पाटील कोणत्या कार्यात व्यस्त आहेत माहिती नाही, परंतु त्यांना कदाचित आपल्याच खात्यात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराकडे लक्ष द्यायला वेळ नसावा, म्हणूनच की काय आपल्याच वरिष्ठांच्या आदेशाला ते केराची टोपली दाखवतायत. परंतु खरे तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात तात्काळ दखल घेऊन दोषींची चौकशी तसेच कारवाई केली पाहिजे, अन्यथा दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज खुद्द जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात महसूल मंत्री आणि महसूल आयुक्त यांच्याकडे तक्रार केल्याशिवाय राहणार नाही. जिल्हाधिकारी असो किंवा इतर कोणीही अधिकारी, त्यांच्याकडे भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी कोणतेही कारण असले तरी दैनिक जनसंचलनची बांधिलकी ही थेट जनतेशी आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराविरोधातील आपली कणखर भूमिका आम्ही पुढील काळातही सुरू ठेवू. जिल्हाधिकारी किंवा इतर अधिकारी हे राजकीय दबावात येऊन कारवाईला टाळाटाळ करत आहेत हे तर उघड आहे, परंतु दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज कोणत्याही दबावाला घाबरत नाही. त्यामुळे या भ्रष्टाचाराचा भांडाफोड करण्याची प्रक्रिया आम्ही अविरतपणे सुरू ठेवू. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील काही महिन्यांपूर्वी जिल्हा सामान्य रुग्णालयाची पाहणी केली होती. त्यावेळी पाठीमागे महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे हेही उपस्थित होते. जिल्हाधिकारी महोदय, याच महाठगावर तुम्हाला कारवाई करायची आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.